नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन बत्तीसावा भाग आणि या भागाचं शीर्षक आहे महाराष्ट्रधर्म. या भागामध्ये आपण समर्थांचा महाराष्ट्रधर्म याबद्दलचा विचार काय होता तो समजावून घेणार आहोत, ती संकल्पना समजावून घेणार आहोत. मंडळी, भ्रमंतीच्या काळामध्ये ज्या वेळेला समर्थ भ्रमंती करता करता लाडकारंजा इथे आलेले होते की नाही, त्या लाडकारंज्याला त्यांनी गुरुमंदिराच्या शेजारी मठ स्थापन केला आणि नरसिंह सरस्वती समर्थांच्या आधी होऊन गेलेले असल्यामुळे समर्थांनी गुरुचरित्र संहितेचं वाचन लाडकारंजा इथे केलं असलं पाहिजे. महाराष्ट्रधर्म हा शब्द सर्वप्रथम गुरुचरित्रामध्ये गंगाधर सरस्वती यांनी वापरला. पुढे समर्थांनी तो अत्यंत लोकप्रिय केला. त्याच महाराष्ट्र धर्माची संकल्पना आपण आता समजावून घेणार आहोत. ज्ञानेश्वर महाराजांपासून एकनाथ महाराजांपर्यंत चालत आलेल्या निशस्त्र व सात्विक भक्तिमार्गाला समर्थांनी सशस्त्र प्रतिकाराची जोड दिली. आणि श्रोते हो, हाच समर्थांचा महाराष्ट्रधर्म आहे. महाराष्ट्र धर्माचे तत्वज्ञान रामदासांनी नवे शोधून काढलं होतं असं अजिबात नाही मंडळी. All sciences have been lost and found again या न्यायाने हे तत्वज्ञान पूर्वीपासून आपल्या या भूमीमध्ये आलेलं होतंच, आधीपासूनच होतं. मग रामदासांनी काय केलं? रामदासांनी केलं ते एवढंच की या उज्ज्वल तत्वज्ञानावरती काळाच्या ओघात विस्मृतीची राख साठली होती, ती फुंकून त्यांनी दूर केली. आणि त्याबरोबर काय घडलं? त्याबरोबर तो पवित्र यज्ञीय अग्नी वन्नी तो चेतवावारे चेतविताची चेततो या त्यांच्याच वचनाप्रमाणे अधिक तेजाने धडाडू लागला. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर श्रोते हो, भगवद्गीतेतला जो कर्मयोग आहे की नाही, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला तो कर्मयोग म्हणजेच त्याचंच दुसरं नाव महाराष्ट्रधर्म आहे. आता तुम्हाला कळणं सोपं जाईल बघा आपल्याला.
की कर्मयोग अखंड करणं हाच महाराष्ट्र धर्म आहे. आणि तत्कालीन परिस्थितीला अनुसरून जो भक्तिमार्ग सांगितलेला आहे त्याला सशस्त्र प्रतिकाराची जोड देऊन अखंड कर्मयोग सुचवला आणि ती संकल्पना म्हणजे महाराष्ट्र धर्म. कारण मंडळी, समर्थांनी आपल्या समाजाची नाडी अगदी अचूक ओळखलेली होती. काय ओळखलेली होती बघा. आपल्या लोकांची सामान्य प्रवृत्ती अतिशयोक्ती करण्याची आहे किंवा उनोक्ती करण्याची आहे, स्वभावोक्तीची नाही. संसारात पार बुडून जाणे आम्हास समजते किंवा संसार सोडून जंगलात जाणे आम्हास परवडते. पण साधक संसारात राहिल्यास भय नाही, पण साधकात संसार शिरला म्हणजे चिंतेचं कारण आहे. पाण्यात नौका असली तर हरकत नाही, पण नौकेत पाणी जाता कामा नये. या रामकृष्ण परमहंसांच्या वचनाप्रमाणे पाण्यावर तरंगत राहणाऱ्या नौकेप्रमाणे संसारात राहून अनासक्त राहणे आम्हा जमत नाही, ही ती नाडी. मग आपण काय करतो? आम्ही पाणी अजिबात टाळू तरी किंवा पाण्यात बुडू तरी, पण पाण्यावर तरणार मात्र नाही. बरोबर आहे की नाही मंडळी? बघा, अगदी अचूक हे निरीक्षण समर्थांचं आहे. सकाम प्रपंच तरी आम्हास जमेल, नाहीतर संन्यास तरी, परंतु संसारात राहून कर्मयोग जमणार नाही. मग समर्थांनी काय सांगितलंय मुद्दा पुढे बघा. परंतु समर्थांनी मध्यम मार्ग सांगितला आहे. प्रपंचाचा आग्रह करताना परमार्थाची उपेक्षा रामदासांनी केलेली नाही. पक्षाला आकाशात भरारी मारण्यासाठी दोन्ही पंखांची जरुरी असते, बरोबर आहे की नाही श्रोते हो? दोन्ही पंख असले तरच तो पक्षी उडू शकतो. त्यापैकी एक पंख तुटला तरी त्याला पक्षाघात होईल. मग इथे कोणते दोन पंख आहेत? प्रपंच आणि परमार्थ. आणि म्हणून समर्थांना माणसाच्या ऐहिक व आध्यात्मिक विकासासाठी प्रपंच व परमार्थ या दोघांचीही जरुरी वाटत होती. आणि म्हणून समर्थांनी प्रपंच आणि परमार्थाला सारखंच महत्त्व दिलेलं आहे. कारण त्यांना माहिती होतं की सामान्य माणसाला संसारात जर का झेपत नाहीये तर पूर्ण परमार्थाला तो कसा काय वाहून घेईल आणि त्याला ते शक्य होईल का? सगळ्यांना काही ते शक्य होणार नाही. म्हणजे मग परमार्थ करायचा नाही का? तर करायचा. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की प्रपंच पण करायचा आणि परमार्थ पण करायचा. ही दिशा सामान्य माणसाला दिली, त्याला कर्मयोगासाठी त्यांनी उद्युक्त केलं.
रामदासांनी महाराष्ट्र धर्माचे प्रतिपादन करून भगवद्गीतेतल्या कर्मयोगाच्या प्रवृत्ती प्रधान तत्वज्ञानाचे पुनरुज्जीवन केले. त्याचं कारण काय होतं? समर्थांना काही नवं तत्वज्ञान सांगण्याची लहर आली होती असं नाही श्रोते हो, तर त्यांच्या वेळच्या हिंदू समाजाच्या परिस्थिती परिस्थितीची ती गरज होती. समर्थांचं मोठं कार्य हे की त्यांनी समत्व बुद्धीच्या ऐवजी मुत्सद्दीपणाचा, बघा मुत्सद्दीपणाचा आणि प्रसंग पाहून तारतम्याने चालणाऱ्या शाठ्यनीतीचा तसेच राजकारणाचा आणि क्षात्रधर्माचा उपदेश केलाच. पण प्राणामुळे जसं शरीराला अर्थ प्राप्त होतो त्याप्रमाणे या सर्वांना ज्याच्यामुळे उदात्ततेचा अमृत स्पर्श झाला त्या महाराष्ट्र धर्माचाही उपदेश समर्थांनी तितक्याच हिरिरीने केलेला आहे. आणि ज्या प्रसिद्ध ओवीमध्ये रामदासांचं हे काळाला कलाटणी देणारं महाराष्ट्र धर्माचं तत्वज्ञान व्यक्त झालं आहे ना मंडळी, ती ओवी आपल्याला माहितीच असेल. ती ओवी अशी आहे: मराठा तितुका मेळवावा, आपुला महाराष्ट्र धर्म वाढवावा, ये विषयी न करिता तकवा पूर्वज हासती. तकवा म्हणजे काय? प्रयत्न. आपला महाराष्ट्र धर्म वाढवायचा आहे, सगळ्या मराठी लोकांना एकत्र आणायचंय आणि असं जर का आपण केलं नाही तर आपले पूर्वज आपल्याला हसतील, आपली चितू होईल असं समर्थांनी सांगितलेलं आहे. अगदी थोडक्यात सार सांगायचं झालं ना श्रोते हो, तर सातशे आठशे वर्षांच्या पारतंत्र्याने या मूळच्या प्रवृत्ती धर्मावर अग्नीवर राख साचावी त्याप्रमाणे एक प्रकारचं काय म्हणतात त्याला <clears throat> राख साठलेली होती, क्लैब्याचे कश्मल आले होते असं आपण म्हणू शकतो आणि आत्मविश्वासाचा शून्याकार झाला होता. अग्नीवरची राख झटकून टाकावी आणि तो पुन्हा प्रदीप्त करावा त्याप्रमाणे या मूळच्या प्रवृत्ती धर्मावर आलेले हे सावट झाडून टाकावे आणि देश काल परिस्थितीनुसार त्याचे पुनरुज्जीवन करावे असा समर्थांनी निर्णय घेतला. आणि हाच त्यांचा प्रपंच, विज्ञान व राजकारण सांगणारा महाराष्ट्र धर्म आहे.
ही संकल्पना आज आपण श्रोतेहो बघितली, महाराष्ट्र धर्माची ही संकल्पना की भक्ती मार्गाबरोबरच प्रतिकाराची सुद्धा त्यांनी जोड दिलेली आहे. कर्मयोगाची साध त्यांनी तत्कालीन समाजातल्या लोकांना घातलेली आहे आणि भगवद्गीतेतल्या कर्मयोगाचे पुनरुज्जीवन केलं. हाच त्यांचा थोडक्यात महाराष्ट्र धर्म आहे. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण महाराष्ट्र धर्म ही संकल्पना समजावून घेतली. हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूबचं चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.